हाय फ्रेंड, पहा आमच्या कोंबडीने किती पिल्लं गायले. छान आहेत का? बघा, अशी छोटीशी जाळी केलेली लोखंडाची, त्याच्यात पिल्लं घालतो आपण. ही आमची देशी खिल्लार गाय आहे, ही जर्सी आहे, ही बदक आहे. फायटर कोंबडा आहे हा, पहा खूप चावतो हा लहान मुलांना. हे वेल लावले तसे कारल्याची घराच्या कडाने. ही आहे आमची चांदणी. या कसं वाटलं व्हिडिओमध्ये सांगा, कमेंट करून लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.